नमस्कार मित्रांनो, आपण अलंकापुरी आळंदीचं महात्म्य बघतो आहोत. आळंदी हे शिवपीठ आहे, भगवान शिवांची प्रिय नगरी आहे. आळंदी हे महाविष्णूंचं नित्य समाधीस्थान आहे, म्हणजे ज्ञानोबांचं समाधीस्थान आहे. अशी ही शैव आणि वैष्णव पीठ असलेली अलंकापुरी अतिशय महान तीर्थक्षेत्र आहे. आपण बघितलं आहे की कुबेर इथे येऊन भगवान श- शिवाचं तप करतो आणि त्या तपाच्या प्रभावाने मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार इथे गंगा प्रगट झाली आणि मग तिला कुबेर गंगा असं नाम प्राप्त झालं. या कुबेर गंगेचं जे दिव्यत्व आहे, जे महात्म्य आहे, ते अलंकापुरी महात्म्य ग्रंथामध्ये प्रगट झालं आहे. त्यात असं सांगितलं गेलं आहे की ज्या व्यक्तीला संतती योग नाही, ज्याच्या जीवनामध्ये, ज्याच्या भाग्यामध्ये, ज्याच्या कुंडलीमध्ये संतती होण्याचा कुठलाही योग नाही, अशा व्यक्तींनी या कुबेर गंगेमध्ये पौष महिन्यामध्ये पुष्य नक्षत्रावरती रविवारी अकरा वेळा जर स्नान केलं तर त्याला संतती लाभ होण्याचा आशीर्वाद भगवान शिव भगवान विष्णूंकडे मिळतो. एवढंच काय तर या कुबेर गंगेच्या काठी असलेले जे वृक्ष आहेत, जे दगड आहेत, ते प्रत्यक्ष देवी देवता आहेत असंही अलंकापुरी महात्म्यामध्ये आलं आहे. पण दुर्दैवाने आज या कुबेरगंगेचा नाला झाला आहे. दुर्दैवाने आज या कुबेरगंगेच्या काठी जे कुंड आहेत, जे तीर्थ आहेत, तेही आपल्या अनास्थेमुळे दुर्लक्षित झाले आहेत. ज्ञानेश्वर माऊलींच्या भगवान सिद्धेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि भविष्यात याच कुबेरगंगेमधनं शुद्ध जल प्रवाहित होऊ देत आणि याच जे कुंड आहेत यांचंही पुनरुज्जीवन होऊ दे अशी सद्बुद्धी आपल्या सगळ्यांना देवोत ही प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.